घटना आहे सोलापूरमधील करमाळ्यातील करमाळा शहरातील महात्मा गांधी विद्यालयातील इयत्ता दहावीमधील विद्यार्थिनी श्रावणी राहुल लिमकर हिच्यासोबत काय झालेलं आहे ते पहा. तिचा मृत्यू झालेला आहे. रविवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. परंतु असं हिच्यासोबत काय घडलं होतं की सर्व शिक्षकांनी आणि तिच्या शिक्षकाने विरोध केला होता. त्याचबरोबर तिच्या वर्गमैत्रिणी आणि घरच्यांनी सुद्धा तिला विरोध केला होता, परंतु तिचा असा मृत्यू झाला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर gunhegari vaasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. करमाळा शहरातील महात्मा गांधी विद्यालयातील इयत्ता दहावीमधील विद्यार्थिनी श्रावणी राहुल लिमकर हिचा सज्जनगडावर मृत्यू झाला. आता सज्जनगडावर मृत्यू कसा झाला ते पहा. रविवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना सज्जनगड सातारा येथे घडलेली आहे. श्रावणी हिला तिच्या शिक्षकाने खूप विरोध केला. तिच्या घरच्यांनी म्हणजे आई-वडिलांनी सुद्धा खूप विरोध केला. शिक्षक म्हणाले तू नाही आली तरी चालेल आणि त्यानंतर आई-वडील सुद्धा तिला सहलीला पाठवत नव्हते. पण आता आपल्या वर्गमैत्रिणी सर्व विद्यार्थी शिक्षक सहलीला जात आहेत म्हटल्यानंतर ती सुद्धा खूप उत्साहित होती. तिने मग मागचा पुढचा विचार न करता तिने कोणाचंही ऐकलं नाही आणि सहलीला जाण्याचं ठरवलं. आई-वडिलांनी विरोध केला, शिक्षकांनी सुद्धा विरोध केला, परंतु तिने कोणाचंही ऐकलं नाही. आता श्रावणी लिमकर हिला हृदयाला छिद्र लहानपणापासूनच होतं. तिला मग नेहमी धाप लागत असल्याने तिच्या आई-वडिलांनी तिला सहलीला न पाठवण्याचे ठरवले. आई-वडील तिला सहलीला पाठवत नव्हते, मात्र तिने मी सज्जनगड चढणार नाही व मला कास पठार पाहायचे आहे अशी विनंती केली व करमाळा येथील खाजगी शिकवणी घेत असलेल्या शहाणे क्लासेसमधील 11 विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षकांसह खाजगी वाहनाने सहलीला गेले होते. ती शिक्षकांना म्हणाली आणि आईवडिलांना सुद्धा म्हणाली की मी सज्जनगड चढणार नाही, पण मला कास पठार बघायचं आहे, तेथील सुंदर फुले बघायची आहेत. आता नुकतीच फुले उमलली असतील, त्यामुळे मला ती सुंदर फुले कास तलावसुद्धा पाहायचं आहे. मग घरच्यांनी होकार दिला, शिक्षकसुद्धा चल म्हणाले, कारण की तिला फक्त कास पठारच पाहायचं होतं, ती सज्जनगड चढणार नव्हती असं तिनेच सांगितलं होतं. सज्जनगड येथे गेल्यानंतर तिला गड चढण्यास शिक्षक व विद्यार्थिनींनी विरोध केला. आता तिला फक्त कास पठारच पाहायचं होतं. मग ती सज्जनगडावर गेल्यानंतर तिला मोहच आवरला नाही. तिने आपल्या हृदयाला छिद्र आहे याचा विचारसुद्धा तिने केला नाही. मग मागचा पुढचा विचार न करता तिने सगळ्यांना विरोध केला आणि म्हणाली मला सज्जनगड चढायचाच आहे, मी हळूहळू चढेन, यात काही मला होणार नाही असं ती म्हणाली. मग सज्जनगड येथे गेल्यानंतर तिला गड चढण्यास शिक्षक व विद्यार्थिनींनी विरोध केला असता तिने विरोधाला न जुमानता सज्जनगड चढून गडावर गेली.
आता गडावर जाऊन तिने देवदर्शन घेतले, तसेच आईवडिलांनाही व्हिडिओ कॉल करून बातचीत केली. आईवडिलांना व्हिडिओ कॉल केला, मी सज्जनगड चढून आलेली आहे. आईवडील खूप तिला रागवले, तू कशाला सज्जनगड चढलीस. त्यानंतर तिला हृदयाचा त्रास सुरू झाला आणि तिला आलेल्या जोराच्या हृदयविकाराच्या झटक्याने तिचा गडावरच मृत्यू झाला. आई वडिलांना व्हिडिओ कॉल करत होती. सज्जनगड चढून गेल्यानंतर गडावरती तिने आईवडिलांना कॉल केला. आईवडील रागवले सुद्धा आणि त्यानंतरच तिला अचानक हृदयाचा त्रास सुरू झाला, कारण की तिच्या हृदयाला छिद्र होतं. तिला जोराचा हृदयविकाराचा झटका आला आणि ती गडावरच कोसळली आणि गडावरच तिचा मृत्यू झाला. सातारा येथील गडाच्या पायऱ्या चढून गेल्यानंतर तिला कसलाही त्रास जाणवला नाही, मात्र तिचा सज्जनगडावर आलेल्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. तिच्यावर आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या पश्चात आई वडील, आजी आजोबा, 3 बहिणी व 1 भाऊ असा परिवार आहे. गजराज तरुण मंडळाचे संचालक राहुल लिमकर यांची ती कन्या होती. तिच्या आकस्मिक मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तिच्या हृदयाला छिद्र होतं, परंतु ती पहिल्यांदाच सज्जनगड चढली. तिला याची कधीही सवय नव्हती. जरी तिने हळूहळू सज्जनगड चढला असला तरी तिला त्रास झाला. तिला पायऱ्या चढताना त्रास जाणवला नाही, परंतु काही वेळाने जेव्हा हृदयाची हालचाल झाली, हृदयाचे ठोके वाढले, त्यानंतरच तिचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. सर्व शिक्षकांचे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचे अक्षरशः डोळे पाणवले. सर्वजणच ते गडावर रडू लागले. शिक्षक, विद्यार्थी सर्वजण गडावर रडत होते आणि त्यानंतर आई वडिलांचा आक्रोश तर मन हेलावून टाकणारा होता. तर अशी ही सोलापूरमधल्या करमाळ्यामधील ही अशी न्यूज होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.